चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज फ्रेंड्स लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि subscribe करा. तुम्हाला हे चॅनल खूप जास्त उपयोगी पडेल. नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण इडली किंवा डोशासोबत किंवा भगरसोबत जी चटणी खाते ना ते करणार आहे. तर त्याच्यासाठी इथे मी साहित्य घेतलेलं आहे. हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, शेंगदाणे, हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ घेतलेली आहे आणि इथे जिरे आणि मोहरीसुद्धा आपल्याला लागणार आहे. तर कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्या कढईमध्ये आपल्याला हे जे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे ना ते शेंगदाणे ॲड करून घ्यायचे आहे याच्यामध्ये. आणि स्टार्टिंगला मोठ्या गॅसवरती याला छान असं फिरवून घ्यायचं आहे आणि नंतर कमी करून मस्त त्याचे जे शेंगदाण्याचे जे कवर असते ते थोडेसे काळपट होईपर्यंत याला भाजवून घ्या भाजून घ्यायचं आहे. तर बघा, मी दाखवतेच तुम्हाला शेवटी कोणत्या पद्धतीने म्हणजे मी कुठपर्यंत भाजून घेतलेले आहे. तर बघा, हे जे शेंगदाणे आहे ना ह्या कलरमध्ये येतपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. आणि बघा, मी हे शेंगदाणे ना काढून घेतलेले आहे एका प्लेटमध्ये. आता तसंच ना आपल्याला मिरच्यासुद्धा भाजून घ्यायच्या आहे. तर बघा, इथे मी ह्या मिरच्यांना खूप जास्त तिखट आहे त्याच्यामुळे इथे मी कमी घेतलेले आहे. तर मी तेल न टाकताच मिरच्या भाजून घेत आहे. तुम्ही याच्यावरती अगदी तीन ते चार थेंब तेल टाकून ह्या मिरच्यांना भाजून घेऊ शकता. तर बघा, मिरच्या एक लक्षात असू द्या, मिरच्यांना अशा एक मिरचीला दोन भागामध्ये करून भाजून घ्यायचं आहे, नाहीतर ते फुटून तोंडावरती उडण्याची भीती असते. तर बघा, एका प्लेटमध्ये मी लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि शेंगदाणे घेतलेले आहे. तर हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, मी सगळं हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेत आहे. आणि थोडंसं पाणी म्हणजे पाणी टाकत थोडं थोडं पाणी टाकत ना हे आपल्याला मिक्सरमधून छान असं ग्राइंड करून घ्यायचं आहे, छान पेस्ट करून घ्यायचं आहे. तर दाखवते तुम्हाला मी. बघा, थोडं थोडं पाणी टाकून ना बारीक करून घेतलेले आहे. तर बघा, ह्या पद्धतीचा आपल्याला ना पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघा फ्रेंड्स, स्मेल एवढा भारी येत आहे ना, खूप छान येत आहे. तर जवळून दाखवते मी.
आणि आता कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्या तेलाला ना छान असं तापू द्यायचं. नंतर मग मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ, मोहरी आणि जिरे. तर बघा नंतर कढीपत्तासुद्धा टाकून घेतला. गॅस कमी करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आपली आपण जी पेस्ट केली होती ना ती पेस्ट याच्यामध्ये थोडं थोडं करून टाकायचं आहे, कारण की तेल उडण्याची भीती असते, त्याच्यामुळे थोडं थोडं करून तुम्ही टाकून घ्या. आणि चटकासुद्धा लागण्याची भीती असते, तर फिरवून घेतलेला आहे. आणि चटणीची कन्सिस्टन्सी तुम्हाला किती पातळ आणि किती घट्ट हवी आहे ते तुम्ही तुमच्या मनानुसार ठेवू शकता. जर घट्ट हवी असेल तर घट्टच ठेवायचं आहे आणि थोडी पातळ जर पाहिजे असेल म्हणजे की जे की मी केलेले आहे त्या पद्धतीने, तर तुम्ही थोडंसं पाणी ॲड करून घ्या. आणि बघा अशी एक उकळी येऊ द्यायची आहे मस्तपैकी आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर बघू शकता तर आपली ही चटणी छान अशी रेडी झालेली आहे. आणि मी स्पेशली आज भगर साठी ही चटणी केलेली आहे, भगरवरती खासाठी. आणि सेम चटणी इडली आणि डोसा आणि मेदूवडासोबत खायची असते, फक्त ती कन्सिस्टन्सी थोडीशी घट्ट असते, इथे मी पातळ केलेली आहे फ्रेंड्स. तर बघा छान अशी आपली ही एकदम भारी असा स्मेल येत आहे फ्रेंड्स. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. मी तुम्हाला म्हणणार नाही की म्हणजे हॉटेल स्टाईल झालेली आहे, पण खूप भारी झालेली आहे. मी तुम्हाला सांगून काहीही फायदा नाही, जर तुम्ही ट्राय करून बघलात तर तुम्हाला स्वतःलाच समजेल, म्हणजे कळेल की टेस्ट कशी होती आणि कशी नाही. तर नक्की एकदा ट्राय करून बघा. ही आपली शेंगदाण्याची चटणी भगरसोबत खाण्या खाण्याची रेडी झालेली आहे आणि भगर घेतलेला आहे साईडला, एकदम भारी लागते, उपवासासाठी खूप छान आहे फ्रेंड्स. आणि तुम्ही जर इडली, डोसा किंवा meduvada करत असेल, फक्त याची कन्सिस्टन्सी ना थोडीशी घट्ट ठेवायची आहे आणि छान असं सर्व करायचं आहे. तर बघा फ्रेंड्स, आपली ही चटणी इथे रेडी झालेली आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कुठेतरी पाहण्यासाठी आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा, कारण की व्हिडिओज बनवायला खूप मेहनत लागते. त्याच्यासाठी जर तुम्ही छान असा रिस्पॉन्स देत असेल तर आणखी इंटरेस्ट येते. तर बघा, आणि छान असे मी भगरवरती टाकून घेत आहे ही चटणी, खूप भारी लागते फ्रेंड्स. तर आपली ही चटणीसुद्धा रेडी झालेली आहे. आणि फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर एकदा माझं चॅनल चेकआउट करायला विसरू नका. तुम्हाला माझ्या चॅनलवरच्या रेसिपीज आवडेल ही मी गॅरंटी देते. आणि कमी तेलामध्ये, कमी मसाल्यामध्ये झटपट तयार होणाऱ्या टेस्टी रेसिपीज अपलोड केलेल्या आहे. तर नक्की जाऊन चेकआउट करा फ्रेंड्स, तुम्हाला आवडेल मी ही गॅरंटी देते. आणि हा फ्रेंड्स बघूनच घेतला आहात तर एक लाईक नक्की करा. तर भेटते तुम्हाला परत अशाच एका नवीन रेसिपीसोबत. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ पूर्ण बघल्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद करते. तर फ्रेंड्स भेटूया परत अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.